महत्त्वाची बातमी, कामधेनू दूध उत्पादक संस्थेच्या चेअरमनपदी प्रदीप पाटील तर व्हाईस चेअरमनपदी नवल राजपूत यांची बिनविरोध निवड. नमस्कार, मी नरेंद्र खंबायत, आपण पाहत आहात सर्वम् न्यूज ट्वेंटी फोर. येथील प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या कामधेनू सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या चेअरमनपदी प्रदीप प्रल्हादराव पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी नवल केशव राजपूत यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आज दिनांक एकोणावीस रोजी संस्थेच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी व्ही एस पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. गेल्या महिन्यात ठरल्याप्रमाणे चेअरमन निलेश देशमुख व व्हाईस चेअरमन निळकंठ पारधी यांनी आपापल्या पदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त असलेल्या दोन्ही पदांसाठी आज दिनांक एकोणावीस रोजी संस्थेच्या सभागृहात निवड प्रक्रिया घेण्यात आली. यात अनुक्रमे चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी एक एक अर्ज आल्याने चेअरमनपदी प्रदीप पाटील तर व्हाईस चेअरमनपदी नवल राजपूत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी संचालक निलेश देशमुख, निळकंठ पारधी, मनोज देशमुख, राधाकृष्ण बाहेती, संजय पाटील, उमेश देशमुख, संदीप देशमुख, दत्तात्रय पाटील, प्रताप कोळी, नाना महाजन, भरत महाजन, आबा धनगर, आरोस्तोल पाटील उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी यांना संस्थेचे सचिव पंकज देशमुख, भूपेंद्र सोनवणे, मधुकर महाजन, अर्जुन शेटे यांनी सहकार्य केले. या प्रसंगी अडावदचे लोकनियुक्त सरपंच बबनका तडवी, श्रीकांत दहाड, दिनकर देशमुख, भूषण देशमुख, सचिन महाजन, हरीश पाटील, नरेंद्र पाटील, शेख ताहेर मन्यार, हाफिज मलक, रियाज अली सय्यद, अनिल देशमुख, राजेश देशमुख, अमोल कासार, मधुकर कासार, राहुल बैरागी, पत्रकार जितेंद्र शिंपी, नरेंद्र खंबायत, रफिक मन्यार, सतीश बदाने, महेश गायकवाड आदी उपस्थित होते. पाहत रहा सर्वम् न्यूज ट्वेंटी फोर.
बारा दोन हजार पंचवीसचा त्यानुसार अ, जे प्राधिकरणाचे परिपत्रक आहे, सहकार कायदा निवडणूक नियमानुसार सात दिवसाचा अजेंडा असतो, त्यानुसार अजेंडा काढून आजची चेअरमन निवडची तारीख निश्चित केलेली होती एकोणीस बारा दोन हजार पंचवीस. त्यामध्ये चेअरमन म्हणून श्री प्रदीप प्रल्हादराव पाटील आणि व्हाईस चेअरमन म्हणून श्री नवल केशव राजपूत हे सर्व संचालक मंडळाच्या संमतीने अविरोध निवडून आलेले आहेत. संचालक मंडळाचा जो उर्वरित कालावधी आहे तेवढा कालावधीसाठी ती त्यांची निवड झालेली आहे.